शेंबाळपिंपरी बसस्थानकात आढळलेल्या अज्ञात व्यक्तीच्या मृतदेहाने उडाली खळबळ. आज दिनांक 7 जून 2024 रोजी pusad शहरापासून 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेंबाळपिंपरी बसस्थानकात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 7 जुलै 2024 रोजी pusad तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे सकाळी अंदाजे 7च्या सुमारास एक अज्ञात व्यक्ती बस स्थानकात झोपलेल्या अवस्थेत होता. काही व्यक्तींना तो अज्ञात व्यक्ती दिसला. कोणतीही हालचाल तो व्यक्ती करीत नसल्यामुळे बाकीच्यांना संशय आला. त्या अज्ञात व्यक्तीची तपासणी केली असता तो मृत असल्याचे समजून आले. तात्काळ तेथील उपस्थित लोकांनी खंडाळा पोलीस स्टेशन येथे संपर्क केला व त्यांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. पोलीस स्टाफ घटनास्थळी उपस्थित झाला व त्या अज्ञात मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे आणले. दुसरीकडे त्या अज्ञात व्यक्तीची ओळख पटविण्याची प्रक्रियाही सुरू होती. सरकारी हॉस्पिटल येथे शवविच्छेदन करण्यासाठी आणले असता त्या अज्ञात व्यक्तीची ओळख पटली. त्या व्यक्तीचे नाव गजानन मारुतराव गवाणकर, वय अंदाजे 53 वर्ष, राहणार काकडदाती असे निष्पन्न झाले. मृतक गजानन हे सुतारकाम करायचे. मृतक गजानन हे शेंबाळपिंपरी येथे कशासाठी गेले, हा घात आहे की अपघात, या सर्व बाबींचा तपास खंडाळा पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.